जय भीम मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश आहे पुणे येथील गाजत असलेलं पार्थ पवार, अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी केलेला कांड. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपल्याला सर्वांना माहीतच आहे की पुणे या ठिकाणी पार्थ पवार यांची जी कंपनी आहे अमेडिया, या कंपनीने महार समाजाची वतनी जमीन आपल्या कंपनीच्या नावावर करून घेतली होती. ह्या ह्या कं ह्या जागेची व्हॅल्युएशन या आता आजच्या काळामध्ये 1800 कोटी रुपये इतकी सांगण्यात येत आहे आणि ती जमीन फक्त 300 कोटी रुपयामध्ये खरेदी केल्याचे दाखवले. विशेषतः पार्थ पवार जे अजित पवार यांचे चिरंजीव आहेत, यांच्या कंपनीचे भागभांडवल जर पाहिले गेले तर या कंपनीचे भागभांडवल आहे फक्त 1 लाख रुपये. 1 लाख रुपयाची कंपनी, त्या कंपनीकडे या जमिनीचा व्यवहार करण्यासाठी 300 कोटी रुपये कुठून आले याची चौकशी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांनी ईडीच्या मार्फत केली पाहिजे. ज्या कंपनीकडे फक्त भागभांडवल 1 लाख रुपये आहे ती कंपनी आजच्या घडीला 300 कोटीचा व्यवहार कशी काय करू शकते? हा व्यवहार होत असताना ह्या व्यवहाराशी संबंधित मुद्रा जो कर भरावा लागतो शासनाचा, मुद्रांक शुल्क, तेही माफ करण्यात आले होते. हे माफ कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आले? यामध्ये अजित पवार यांचाही हात आहे, परंतु आता हे प्रकरण उघडं पडल्यामुळे अजित पवार या प्रकरणातून हात वर करत आहेत. अजित पवार म्हणतात की पत्रकारांनी त्यांना सांगितले की ही कंपनी पार्थ पवार यांच्या नावावर रजिस्टर आहे आणि तो तुमचा घरचा पत्ता आहे. तर अजित पवार म्हणतात तो माझ्या घरचा पत्ता नाही, तो पार्थ अजित पवार यांच्या घरचा पत्ता आहे. मग अरे बाबा, मग पार्थ पवार कोणाचा चिरंजीव, कोणाचा मुलगा? तुमचाच ना. आणि तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि तुमचा मुलगा एवढा मोठा गैरव्यवहार करतो आणि याची कुणकुण आपल्याला नाही, याची माहिती आपल्याला नाही आपण म्हणता आणि सांगता की 3 महिन्यापूर्वी माझ्या कानावर अशा काही गोष्टी आल्या होत्या, परंतु मी म्हणले की जर नियमात असतील तर त्या या गोष्टी करा, अन्यथा करू नका. आणि मी नियमात राहणारा माणूस आहे. नियमात राहून आपण 70,000 कोटीचा भ्रष्टाचार पचवला होता. आता नियमात राहून तुम्ही पोराला 1800 कोटीची जमीन 300 कोटी रुपयामध्ये महार समाजाची फसवणूक कर आणि आपल्या ताब्यात घे म्हणून शिकवत आहात का? मला या व्हिडिओच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न आहे की फडणवीस साहेब, की आपण एका काळी 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे पुरावे घेऊन नागपूरच्या विधानसभेला विधान भवनला आपण अधिवेशनाला निघाला होता. या अधिवेशनाला निघाले असताना आपल्याकडे बैलगाडी भरून पुरावे होते. ते पुरावे आजच्या घडीला कुठे गेले?
ते पुरावे कोठे आहेत? आपण आपल्या भाषणामध्ये मोठमोठ्याने सांगितलं होते की येणाऱ्या काळामध्ये अजित पवार चक्की पिसिंग अँड पिसिंग, आणि आज तेच अजित पवार आपल्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री या पदावर आहेत. आपल्याला या गोष्टीची लाज वाटत नाही का? आपण एका काळी एका माणसालावर 70-70 हजार कोटीचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता आणि त्याच माणसाला आज आपण मंत्रिमंडळात घेतोय आणि त्या माणसाचा मुलगा आज पुन्हा एवढा मोठा भ्रष्टाचार करतो. या भ्रष्टाचाराला आपला पाठिंबा आहे असं समजायचं का? आपल्याकडून आपले मंत्री आहेत, चंद्रशेखर बावनकुळे असतील, आणखीन काही मंत्री हे अत्यंत बोलण्यात पटायत आहेत. एवढा मोठा भ्रष्टाचार झाला तरी यांना सिरियसनेस नाही. हे त्यांच्या बाईटमध्ये सांगतात की ह्याची या प्रकरणातील अनियमितता तपासू, या प्रकरणातील गैरव्यवहार तपासू. अरे बाबा नो, अनियमितता तपासण्यापेक्षा मला प्रथम प्रश्न आहे, तुम्ही मंत्री आहात, अनेक वर्ष सत्तेत आहात, महार समाजाची वतनी जमीन ही खरेदी होतीच कशी? आणि एवढा मोठा व्यवहार होत असताना प्रशासनाला माहिती होत नाही का? पालक जो पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री अजित पवार आहे आणि त्याचा मुलगा एवढं मोठी जमीन खरेदी करत असताना याची माहिती वडिलांना नसते का? या भ्रष्टाचाराच्या पाठीमागे अजित पवार आहेतच. या व्हिडिओच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना माझी विनंती आहे की आपण तात्काळ अजित पवार यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि स्वतः अजित पवार ही या भ्रष्टाचाराची जबाबदारी स्वीकारून नैतिकतेने आपण या प्रकरणाची चौकशी होईपर्यंत राजीनामा दिला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांना पण माझी विनंती आहे की आपणही 70,000 कोटीचा उच्चार परत पुन्हा एकदा केला होता एका सभेमध्ये आणि त्याच्या दुसऱ्या आठवड्यात अजित पवार आपल्या मंत्रिमंडळामध्ये येतात महाराष्ट्राच्या आणि तुम्ही त्यांचं हसत स्वागत करता. आपण ईडीच्या मार्फत अजित पवार यांची या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. पार्थ पवार यांची कंपनी ज्याचं भागभांडवल 1 लाख रुपये आहे, त्यांनी एवढ्या कोटीची जमीन कशी खरेदी केली याची चौकशी झाली पाहिजे. आणि मला महाराष्ट्रातल्या सर्व मंत्रिमंडळातील मंत्र्यांना विनंती आहे की आपण अनियमितता किंवा शासनाची फसवणूक झाली, करमुक्त याच्यापेक्षा ही जमीन महारवतनी महार समाजाची होती ही गोष्ट ध्यानात घ्या आणि बोलत असताना या महार समाजाचा उल्लेख करा की महार समाजाची जमीन हडपण्याचा प्रयत्न महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार करत होता आणि या प्रकरणाला संपूर्णपणे पूर्ण मूक पाठिंबा अजित पवार यांचा होता तसे या माध्यमातून दिसून येते. ज्यावेळेस हा घोटाळा उघडकीस झाला, नेहमी पोपटासारखे बोलणारे अजित पवार या प्रकरण उघडे पडल्या पडल्या पत्रकारापासून पळत होते.
यांची बैठक झाली, वर्षा बंगल्यावर बैठक झाली, पत्रकारांना काय बोलायचे काय नाही हे ठरवण्यात आले आणि मग पोपटासारखे बोलायला बाहेर आले की माझा या प्रकरणाशी संबंध नाही. सुप्रियाताई सुळे म्हणतात की मी पार्थशी सकाळीच बोलले, तो म्हणला आत्या मी काय चुकीचं केलं नाही. अहो आत्याबाई, ते तुम्ही जसं वांगी लावून करोड रुपये कमवले तसं तुम्ही पार्थ पवार यांना सल्ला द्यायचा होता की बाबा रे अशी महार समाजाची जमीन बळकावू नको, तू पण एक वांग्याची शेती कर आणि माझ्यासारखी करोडो रुपये कमव. पवार फॅमिली ही भ्रष्टाचारी फॅमिली आहे आणि अशा भ्रष्टाचारी फॅमिलीला सत्तेत घेणारे देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी एक नंबरचे भ्रष्टाचारी आहेत. मला या विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की अजित पवार यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून तात्काळ हकलपट्टी व्हावी आणि पुन्हा या महारवतनी समाजाला त्यांची जमीन देण्यात यावी. आणखीन एक या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना एक विनंती करतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी महार समाजाची वतनी जमीन आहे त्यांच्याकडून अर्ज घेऊन त्या वतनी जमिनीच्या गट नंबरच्या पुढे महार वतनी जमीन असा उल्लेख करण्यात यावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारे जमीन जर कोण लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर ते सरकारला कळेल आणि वतनी जमिनीचा उल्लेख वाचून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अशा जमिनीचे व्यवहार होणार नाहीत. एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि आणखीन एकदा सांगतो की अजित पवार यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे आणि या महार समाजाला न्याय दिला पाहिजे, एवढी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद.